नमस्कार मित्रांनो, आपण जर शासकीय सेवेत नोकरी करत असाल तर ही खास बातमी आपल्यासाठी ठरणार आहे. पण विनंती एकच की व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा लागेल. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओकडे वळूयात. आठवा वेतन आयोग हा स्थापन होत आहे हे निश्चित जरी झालं आहे, परंतु काय होईल याबद्दल कोणतीही पुष्टी झालेली नाही, कारण वेतन आयोग स्थापन करण्यास विलंब होत आहे. आता जो वेळ मिळाला आहे त्यामुळे कर्मचारी संघटनांना त्यांच्या मागण्या सरकारला कळवण्याची आणि त्यासाठी दबाव आणण्याची संधी मिळाली आहे. वेतनवाढीच्या फिटमेंट फॅक्टरसह वेतन आयोगाच्या प्रस्तावाबद्दल अनेक चर्चा चालू आहेत. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना देण्यात येणाऱ्या पेन्शन लाभाबाबत अशीच एक चर्चा हाती लागलेली आहे, ती म्हणजे कम्युटेड पेन्शन. म्हणजेच निवृत्तीच्या वेळी तुमच्या मासिक पेन्शनचा काही भाग एक रकमी म्हणून घेणे ही एक प्रकारची आगाऊ पेन्शन आहे, जी निवृत्तीच्या वेळी कर्मचाऱ्याला दिली जाते. भारतात केंद्र सरकारचे कर्मचारी त्यांच्या मूळ पेन्शनच्या जास्तीत जास्त चाळीस टक्के कम्युट करू शकतात, म्हणजेच ते विकू शकतात. त्या बदल्यात सरकार त्यांना एका निश्चित सूत्रानुसार एक रकमी रक्कम देते, जेणेकरून निवृत्तीनंतर लगेच काही महत्त्वाचे खर्च हे हाताळता येतील. त्यामुळे त्या पेन्शनचे काय फायदे आहेत? तर पेन्शनचे असे फायदे की त्यामध्ये आपल्याला एक मोठी एक रक्कम मिळते. त्यामध्ये निवृत्तीच्या वेळी कर्मचाऱ्याला एक रकमी रक्कम मिळते, जी तो घर, लग्न, कर्ज फेडण्यासाठी किंवा इतर कोणत्याही महत्त्वाच्या खर्चासाठी तो ताबडतोब ती रक्कम वापरू शकतो. त्यानंतर आहे करामधून सूट, ज्यामध्ये आयकर कायद्याच्या कलम दहा दहा ए अंतर्गत कम्युटेड पेन्शनवर कसलाही कर आकारला जात नाही, म्हणजे संपूर्ण रक्कम ही करमुक्त असते. नंतरचा पॉईंट आहे पेन्शन पूर्णपणे संपत नाही, म्हणजेच कम्युटेड पेन्शन फक्त मूळ पेन्शनच्या चाळीस टक्क्यावर लागू होते, उर्वरित साठ टक्के पेन्शन ही दरमहा मिळत राहील. तसेच पंधरा वर्षांनी पूर्ण पेन्शन मिळते, म्हणजे सध्याच्या नियमानुसार पंधरा वर्षांनी कम्युट भाग हा परत जोडला जातो, म्हणजेच निवृत्त व्यक्तीला पुन्हा पूर्ण पेन्शन ही मिळू लागते. आर्थिक नियोजन सोपे होते, ज्यामध्ये निवृत्तीनंतर एक रकमी रक्कम मिळवणे चांगले आर्थिक नियोजन करण्यास मदत करतं, विशेषतः जर निवृत्त व्यक्तीकडे उत्पन्नाचा दुसरा कोणताही स्रोत नसेल तर. आता आपण कम्युटेड पेन्शनचा फॉर्म्युला कसा काढला जातो किंवा कम्युटेड पेन्शन ही कोणत्या बेसिसवर मिळते त्याचा फॉर्म्युला आपण थोडक्यात बघूया. समजा एखाद्या व्यक्तीला मासिक पेन्शन ही दहा हजार रुपये असेल, मग त्या कम्युटेड पेन्शनची टक्केवारी ही चाळीस टक्के या हिशोबानं चार हजार रुपये रक्कम आपली होईल. त्यानंतर कम्युटेशन फॅक्टर हा वयानुसार आठ ठरणार, तर त्याचं सूत्र असं असेल की चार हजार गुणिला बारा गुणिला आठ म्हणजे तीन लाख चौऱ्याऐंशी हजार ही एक रकमी रक्कम त्या कर्मचाऱ्याला मिळेल. पेन्शन कम्युटेशन नियम एकोणीसशे एक्क्याऐंशी पासून लागू आहे. या नियमामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर त्यांच्या मूळ पेन्शनच्या चाळीस टक्के विक्री करण्याची परवानगी मिळते, त्या बदल्यात त्यांना एक रकमी रक्कमही मिळेल. वेतन आयोग स्थापन होत असताना आणि पगार आणि पेन्शनमध्ये नव्याने सुधार होणार असताना कर्मचारी संघटनांनी पंधरा वर्षात मिळणारी कम्युटेड पेन्शन बारा वर्षात परत मिळावी अशी मागणी केलेली आहे.
जे सी एमने अलीकडेच कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या वतीने कॅबिनेट सचिवांना सादर केलेल्या मागण्याच्या यादीत कम्युटेड पेन्शनचा सुद्धा समावेश आहे. सरकार या मागणीबाबत सकारात्मक आहे. जर सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या टर्म्स ऑफ रेफरन्समध्ये समावेश केला तर ते खरोखरच लागू केले जाऊ शकते. तसंच वेतन आयोग स्थापन झाल्यानंतर ते अंतिम केले जाईल. ते सरकारकडे पोहोचल्यानंतर त्याच्या शिफारसी लागू केल्या जातील. जर सरकारने बारा वर्षात कम्युटेड पेन्शन पुनर्संचयित करण्याचा निर्णय लागू केला तर जवळपास सदुसष्ट लाख पेन्शनधारकांना त्याचा फायदा होणार आहे. आठव्या वेतन आयोग स्थापन होईल अशा घोषणा सरकारने जानेवारीमध्येच केली आहे, पण जून नंतरही याबाबत फारशी प्रगती झालेली नाही. त्यामुळे बराच सस्पेन्स आहे. समस्या अशी आहे की सातव्या वेतन आयोगाचा कार्यकाळ हा एकतीस डिसेंबर रोजी संपणार आहे. वेतन आयोगाच्या स्थापनेनंतरही अहवाल तयार करण्यासाठी तुम्हाला दोन वर्ष लागतात. एक जानेवारीपासून वेतन आयोगाच्या शिफारसी लागू करणे कठीणच दिसते. एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून थकबाकीची सुविधा सुद्धा उपलब्ध होऊ शकते असे निश्चितच हे खरं आहे.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.